Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
सातारा येथील कमानी हौद परिसरात गुरुवारी मध्यरात्री दुचाकी मागे घेण्यावरून वाद झाला. या वादाचे पर्यवसान हाणामारीत झाले. यानंतर एका तरुणाने दुचाकीस्वाराच्या दिशेने दोन गोळ्या झाडल्या. मात्र सुदैवाने या गोळ्या संबंधित तरुणाला लागल्या नसून यात तो बालंबाल बचावला. या प्रकरणी सातारा शहर पोलीस ठाण्यात सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धीरज ढाणे राहणार मंगळवार पेठ सातारा, हर्षद शेख राहणार गुरुवार पेठ सातारा यांच्यासह चार अनोळखींचा गुन्हा दाखल झालेल्यांमध्ये समावेश आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की शहरातील कमानी हौदाजवळ गुरुवारी मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास हर्षद शेख हा काही तरुणांसोबत गप्पा मारत बसला होता. त्यावेळी त्याने दु-, त्याची दुचाकी रस्त्यात आडवी उभी केली होती. विशाल अनिल वायदंडे वय सत्तावीस राहणार शनिवार पेठ सातारा हा दुचाकीवरून तेथून जात होता. त्यावेळी त्याने हर्षदला दुचाकी बाजूला घे असे सांगितले, तेव्हा त्याने घेणार नाही असे सांगितल्यानंतर विशाल त्याने त्याची दुचाकी दुसऱ्या बाजूने रस्त्याच्या कडेने काढून तो तेथून निघून गेला. पानपट्रीजवळ ठेवलेला मावा घेऊन तो परत तेथून जात असताना हर्षदने त्याला थांबवले. काही वेळातच ढाणे त्याच्या काही मित्रांना घेऊन तेथे आला. त्याने विशाल याला मारहाण करण्यास सुरुवात केली. विशालसोबत असलेला त्याचा मित्र विक्रम यादव हा वाद सोडवत असताना त्यालाही मारहाण करण्यात आली. विशाल पळून जात असताना धीरज ढाणे याने त्याच्याकडील पिस्तुलामधून दोन गोळ्या त्याच्या दिशेने झाडल्या. मात्र सुदैवाने त्या गोळ्या विशालला लागल्या नाहीत. अंधारात एका घराच्या आडोशाला विशाल लपून बसला. रात्रीचा दंगा ऐकून आजूबाजूचे नागरिक जमा झाले. हे दिसताच धीरज ढाणे, हर्षद शेख व त्याचे इतर साथीदार तेथून पसार झाले. विशाल वायदंडे याने सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी हर्षद शेख, धीरज ढाणे याच्यासह सहा जणांवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.